गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, आजपासून आपण एक नवीन कार्यक्रम सुरू करतोय ज्याचं नाव आहे गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. गंमत शब्दांची या कार्यक्रमात खरंच गंमत आहे बरं का. आपल्या मराठी भाषेतले वेगवेगळे शब्द ज्याचे अर्थ देखील वेगवेगळे असतात, अशाच या वेगवेगळ्या शब्दांची गंमत आजपासून आपण अनुभवणार आहोत. तर चला आजपासून या नवीन कार्यक्रमाला सुरुवात करूया. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे धार. मनू, मी धार काढायला जातीये ग, उठ आता पटकन. आजीनं गोठ्याकडे जाता जाता मनूला आवाज दिला. हो आले आले, मी जागीच आहे, असं म्हणून मनू पटकन उठली, ब्रश केलं आणि दूध पिण्यासाठी हातात ग्लास घेऊन ती गोठ्याकडे गेली. आजी, तू दूध काढतेस म्हशीचं आणि मग त्याला धार का म्हणतेस ग? मनूचा प्रश्न. असंच म्हणतात अगं, आजी म्हणाली. पण का? अगं प्रत्येक काला उत्तर नसतं ग, आणि प्रत्येक क्रियेसाठी एक विशिष्ट शब्द आपण पूर्वीपासून वापरत आलो आहोत. जसं की आपण खोबऱ्याचं दूध काढतो आणि म्हशीची धार काढतो, आजी तिला समजावत म्हणाली. आणि ही दोन्ही दूध वेगळी, मनू डोकं खाजवत म्हणाली. आणि हो, पुन्हा धार काढलेल्या दुधाची धार सुद्धा वेगळी. पुन्हा एक आजीची गुगली. म्हणजे? अगं दूध किंवा कोणताही पातळ पदार्थ वरून खाली पडत असताना तो दोरीसारखा दिसतो, त्याला त्या पदार्थाची धार असं म्हणतात. आजीने एका ग्लासामधून दुसऱ्या ग्लासामध्ये दूध ओतून मनूला दाखवलं. अच्छा, म्हणजे अशी तर तुपाची आणि पाण्याचीही धार होते. अगदी बरोबर. आणि हो, विळी, सुरी आणि कात्रीनं आपल्याला कापतं ते का सांग बरं? कारण त्याला धार असते, मनू म्हणाली. बरोबर. म्हणजे बघ, धारेचा हा आणखी एक अर्थ. याशिवाय धार नावाचं मध्य प्रदेशात एक जिल्ह्याचं ठिकाण सुद्धा आहे बरं का. मजेशीर आहे ना आजी हे सगळं? आहे खरं. आणि धारेवर धरणे हा वाक्प्रचार तर तुला माहितीच आहे. याचा अर्थ देखील पुन्हा वेगळा, खूप सतावणे किंवा खूप त्रास देणे असा होतो. हम्म, हे आठवलं मला आता. आणि खूप सर्दी झाल्यावर आजोबा काय म्हणतात ते आठवतं का? हा, नाकाला धार लागलीये असं म्हणतात आजोबा. हम्म, म्हणजे नाक खूप वाहायला लागलं की असं म्हणतात.
खरंच आहे ते. अगदी तसंच पावसाची धार लागली म्हणजे एकसारखा पाऊस पडणं. याशिवाय चारही धारा तोंडात पडणं म्हणजे सगळ्या प्रकारचं सुख मिळणं. नेमकं याच्या उलट धारभर मिळणं म्हणजे अगदी थोडं मिळणं. अशाही अर्थाने म्हणी वाक्प्रचार गावाकडं वापरले जातात. हो, आणि शब्द आणि जीभ सुद्धा धारदार असते. म्हणजेच दुसऱ्याच्या मनाला लागेल असे शब्द बोलणं, त्याला आपण शब्दाला किंवा जिभेला धार आहे असं म्हणतो. किती छान आहे ना आजी ही शब्दांची गंमत, असं म्हणून मनून धारोष्ण दुधाचा ग्लास रिकामा केला. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे. हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्रावरून. आता ऐकूया साहित्यविषयक कार्यक्रम.